अनाथांची दिवाळी ही गोड व्हावी या सुंदर संकल्पनेतून नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप दिव्यांग सेलचे शिर्डी शहर अध्यक्ष खंडू गोरडे, नाशिक त्र्यंबक जुना आखाड्याचे महंत सुधीरगिरी महाराज यांच्या उपस्थितीत शिर्डी येथील साई आश्रय अनाथालयातील मुलांना खाऊ व मिठाईचं वाटप करून त्यांच्याबरोबर दीपावली सण साजरा करण्यात आलाय. महंत सुधीरगिरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथांची दिवाळी ही गोड व्हावी या उदात्त हेतून हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यावेळी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी महंत सुधीरगिरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त पेढा तुला कार्यक्रमही उत्साहात पार पाडला. यावेळी कैलासबापूंनी खंडू गोरडे यांच्या माध्यमातून साई आश्रयातील अनाथांची दिवाळी गोड करताना हा उपक्रम पाहून महंत सुधीरगिरी महाराज हेही भावूक झाल्याचं दिसून आलंय.
रोजी माझ्या घरी आली दिवाळी. तर नाशिक त्र्यंबक जुना आखाडा यातील संत सुधीरगिरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथांची जी दिवाळी ती गोड व्हावा म्हणून त्या निमित्ताने स्वतःहून सुधीरगिरी महाराज यांच्या हस्ते अनंतांची दिवाळी गोड करण्यासाठी त्यांनी एक संकल्प केला की त्यांच्या समोर आपला वाढदिवस साजरा करावा व आपल्या हाताने त्यांना खाऊ वाटावा. आज रोजी मी शिर्डीमध्ये सुधीरगिरी महाराज यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसानिमित्त सर्व अनाथांच्या वतीनं मी त्यांच्यावर लाख लाख शुभेच्छा देऊन हार्दिक स्वागत करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.